नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti सेवता एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व सरकारच्या खरेदीची असणारी पद्धतशीर माहिती आपण या ठिकाणी घेऊयात. या सर्वांचा एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार हे बघूया व या सर्वांमुळे अखेर एप्रिल महिन्यात मग कसे राहणार हरभऱ्याच्या बाजारभाव या प्रश्नाचं देखील अचूक उत्तर जाणून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याची दर पातळी ही देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजार प्रति क्विंटलपासून पाच हजार चारशे ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आता एक तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये हरभऱ्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि याच्यामुळे मागणी पुरवठ्यात गॅप जो आहे तो निर्माण होऊ शकतो. याचबरोबर सरकारने आता या ठिकाणी बाहेरून येणारा जो देशी हरभरा याच्यावरती दहा टक्के आयात शुल्क लावले आणि याच्यामुळे सुद्धा काही प्रमाणात हरभऱ्याच्या भावाला आधार मिळू शकतो असं जाणकारांचं मत आहे. आता याच्यामुळे हरभऱ्याच्या भावात खूप सुधारणा होईल, याच्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव खूप वाढेल अशी जरी शक्यता नसली तरी देखील हरभऱ्याच्या भावात एप्रिल महिन्यात सुधारणा होताल याबद्दल कसल्याही प्रकारची साशंकता नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये एप्रिल महिन्यात हरभराचा बाजारभाव कसा राहणार हे बघणं गरजेचं आहे. जर आपण बघितलं तर एप्रिल महिन्यात खूप सारी तेजीची जरी शक्यता नसली तरी खालच्या स्तरावरून शंभर ते दोनशे रुपयांची तेजी येऊ शकते आणि बाजारभाव पातळी पाच हजार एकशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान जर एप्रिल महिन्यात दिसली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता विक्रीचा विचार करत असाल तर माझा एवढाच सल्ला आहे की एप्रिल महिन्यात हरभरा विक्री करायची असेल तर आपल्याला सरकारला हरभरा विक्री करणं फायदेशीर ठरणार आहे, कारण सरकारच्या हमी भावापेक्षा हरभऱ्याचा दर हा एप्रिल महिन्यात शंभर टक्के कमीच राहणार आहे. म्हणून आपण हरभरा विक्री ही एप्रिल महिन्यात सरकारकडे करावी ही आपणास विनंती. पण याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, जर आपण जून जुलैनंतर हरभरा विक्री केली तर मला वाटते सहा हजाराचा बाजारभाव आपल्याला आरामशीर मिळून जाऊ शकतो. याबद्दल आपलं कसं नियोजन आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार व त्याबरोबरच हरभरा कापूस यांचे बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.